हाय, आपण आज खूप छान आणि मस्त असं बँगलचं कलेक्शन बघूयात. त्यामध्ये मी वेअर केलेला हा वाला खूप छान आणि सुंदर असा रजवाडी फिनिशिंगमध्ये बँगलचा सेट, 6 बँगल्स असतील यामध्ये. याचमध्ये हाही एक वेगळा डिझाईन्स अवेलेबल आहे. सुंदर पीस आहे हाही. 6 बँगल सेट असेल. 6 बँगल्समध्ये हा पण एक असा पॅटर्न अवेलेबल आहे. थोड्याशा वेगळ्या अशा डिझाईन्समध्ये हा पीस असेल. त्यानंतर 4 बँगल्समध्ये हा वालाही एक सेट अवेलेबल आहे. खूप छान आणि बेस्ट असं याचं क्वालिटी असेल. सुंदर पीसेस आहेत. 4 बँगल्समध्ये हा पण सेट अवेलेबल आहे. 2 बँगल्समध्ये हाही सेट अवेलेबल आहे. ज्यांना मोती बँगल्स हवे असतील तर मोतीमध्येही कलेक्शन अवेलेबल आहे. त्यामध्ये ही एक डिझाईन सुंदर अशी ही एक डिझाईन असेल आणि हा असाही एक पॅटर्न. तर 2 बँगल्स, 4 बँगल्स आणि 6 बँगल्सचे असे सेट अवेलेबल आहेत. ज्यांना जो आवडतोय त्याचा स्क्रीनशॉट घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर पिन केलेला असेल तिथे एकदा मेसेज करा.